इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना चार दिवसापूर्वी एक धमकी आली. त्याचा तपास नागपूर पोलीस आणि कोल्हापूर पोलीस हे जॉईंट तपास करत आहेत. मात्र आज आणखीन एक त्यांना इन धमकी आलेली आहे. ती धमकी मात्र एका सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरनं त्यांना धमकीचा मेसेज आलेला आहे आणि हा मेसेज काय आहे आणि आत्ता सध्या इंद्रजित सावंत यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय नेमका आज दुसऱ्यांदा धमकी आपल्याला आली?
नाही, मी ते ब मला ते पाठ नाही आहे, मी कशाला ते पाठ करून घेऊ, वाचलेलं नाही. म्हणजे ते मला फक्त कळालं आहे आता मीडियाच्या माध्यमातून की असं असं खात्मा करू वगैरे काहीतरी लिहिलेलं आहे. ते नेमकं काय मला माहीत नाही आहे. आणि मी तिथे कुठलं यूट्यूब चॅनल आहे ते सुद्धा मी बघितलेलं नाही आहे, ते आता बघेन. आता काही मंडळी मला परत ते बोलभिडू नावाचं एक प्रसिद्ध यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या खालीसुद्धा त्याच केशव काहीतरी वैद्य नावाच्या व्यक्तीनं ज्या पद्धतीनं दुसऱ्या कमेंट्स केल्या त्या आता मला काही लोकं पाठवायला लागलेले आहेत. ते सगळं तपासतो, बघतो आणि मग त्याच्यावर बघू काय बोलायचं व्यक्त.
ती कमेंट नेमकं काय माहिती आहे का, सावंत माजला आहेत आणि थोड्या दिवसाचे पाहुणे आहेत, सावंतचे घरीच जाऊन त्यांचा खत्म करू किंवा खात्मा करू असा इंग्लिशमध्ये खात्मा खत्म असा करू असा उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. म्हणजे घरी येऊन तुमचा खत्म करू असा मेसेज त्यामध्ये देण्यात आलेला आहे. त्या
असे मी असं धमकी देणारी अनेक जण असतात. कुठल्या व्यक्तीनं दिलेली आहे त्याचा तपास एकदा समोर आल्यानंतर ती व्यक्ती कोण आहे त्याच्यानंतर याच्यावर बोलू. पण मी कुठल्याही धमक्यांना घाबरत नाही. ते घरी येऊ देत, रस्त्यावर असू देत किंवा आणि कुठं असू देत, मी कायम लढायला तयार आहे.
आपले कोल्हापूरचे पोलीस नागपूरला गेलेत, तिथं सापडत नाहीत.
ते आता तो तो जो व्यक्ती आहे तो इतका महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्याबद्दल असं बोलणारा व्यक्ती फरारच कसा होऊ शकतोय याचा मला प्रश्न आहे.
प्रशांत,
आणि त्याला का तो सापडत नाही हा एक प्रश्न आता सगळ्यांच्या पद्धतीनं माझ्या मनात आहे.
दुसऱ्यांदा धमकी आले, मनात काय भीती?
<laughs> मनात भीती वगैरेचा काही संबंध नाही, कारण मी सांगितले शिवरायांचं मावळा आहे. महाराष्ट्रानं औरंगजेबाला सत्तावीस वर्ष लढून या महाराष्ट्राच्या मातीत गाडलेला आहे. त्यात शिवरायांच्या मावळ्यांचा रक्त आपल्या अंगात आहे आणि त्यामुळे भीती वगैरे काय नसते. कधीच मनात भीतीचा लवलेशसुद्धा ह्याच्या अगोदरसुद्धा नव्हता आणि ह्याच्या पुढे सुद्धा नसणार.
केशव वैद्य नाव त्यांचं समजतंय, तक्रार काय दाखल करणार आहे डिव्हिजनला आपण?
तो कोण आहे, का आहे ह्याची माहिती सुमोटो शासनानं खरं तर घ्यायला पाहिजे की कशा पद्धतीनं आता ते बोलबुडीवरच्या त्याच्या कामेंट्स बघितल्यानंतर सुद्धा त्याची विखारी आणि वर्णवर्चस्ववादी जी वृत्ती आहे ती आत्ताच मी वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्याच्यावर शासनानं सुमोटो कारवाई करावी.
हे होते इंद्रजित सावंत यांना मागच्या दोन दिवसांपूर्वी पण एक धमकी आली, त्यानंतर मात्र त्याचा तपास आता नागपूर पोलीस आणि कोल्हापूर पोलीस करत आहेत. त्यानंतर आज आणखीन एका सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती एक धमकी आलेली आहे आणि याबाबत आता नेमकी त्यांची भूमिका ही शासन दरबारीच राहील, कारण शासनाने यामध्ये काय नेमकं कोण धमकी देतं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून असा अनेक वेळा धमकीचा प्रसंग त्यांना जाण आलेला आहे. मात्र या धमकीमुळे त्यांचं पुढचं पाऊल काय असेल किंवा शासनानं यामध्ये कोणता हस्तक्षेप करून त्यांना न्याय कसा मिळवून देईल हे आता पाहावं लागेल. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.